नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये भन्नाट असा एपिसोड प्रेक्षकांनो इथे टेलिकास्ट झालेला आहे. तो म्हणजेच की आता अर फायनली अर्जुन कोर्टामध्ये जिंकलेला असतो आणि त्यासोबतच आता महित महिपतवर लागलेले दोन गुन्हेसुद्धा इथे त्याने पुराव्याशी सिद्ध केलेले असतात. ते म्हणजेच की तो माणूस म्हणजेच की राकेश उर्फ उमेश आणि त्यासोबतच पिंट्या याची कसून चौकशी करण्यात यावी, त्यामुळे त्याला ताब्यात दिलेलं असतं पोलिसांच्या. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ज्या काही साईट्स आहेत त्यासुद्धा चौकशी करण्यात याव्यात. आणि जो काही राकेश काकांचा खून झाल्याचा आरोप इथे मधुभाऊंवरती होता तो आरोप मात्र मधुभाऊंवरती मधुभाऊंचा सिद्ध झालेला असतो आणि मधुभाऊंना निर्दोष असं साबित केलेलं असतं आणि सिद्ध केलेलं असतं. त्यामुळेच आता सगळेजणच म्हणजेच अर्जुन असो, त्यासोबतच सायली असो, चैतन्य असो आणि रविराज असो, ह्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू खेळलेलं असतं. पण आता दामिनी आणि त्यासोबतच महिपत मात्र इथे खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण कोर्टाने आता असे सुद्धा आदेश दिलेले असतात, जो राकेश आहे तो इथे महिपत शिकरेच्या साईटवर का म्हणून राहत होता आणि त्यासोबतच त्याची सगळी काही कसून चौकशी करावी, सोबतच महिपत शिकरेची सुद्धा चौकशी करण्यात यावी असं कोर्टाने आदेश दिलेले असतात. अक्षरशः दामिनी तर तोंडाला हात लावूनच इथे बसलेली असते आणि फायनली हा निकाल आता अर्जुन आणि चैतन्याच्या बाजूने लागलेला असतो. इकडे मात्र आपली कल्पना जी आहे ती थोडीशी रागवलेली असते, थोडीशी रुसलेली असते आणि प्रतापराव तिची समजूत काढत खालीपर्यंत आलेले असतात. तेव्हा आता ती पूर्णाईजवळ येऊन येऊन बसलेली असते आणि प्रताप म्हणत असतात, अगो बास ना आता कल्पना. त्यावर आता ती बोलत असते, पूर्ण यांना सांगा पाहू तेव्हा काय झालेलं आहे. आणि तो बोलत असतो, काय करू आता मी, साता समुद्रा पार करून जाऊ का, आणखी काय करू कल्पना तुझ्यासाठी, हे बघ एका पायावर उभा राहू का, असं म्हणूनच ते एका पायावर उभा राहायला जात असतात आणि एका पायावर उभा राहत असताना मात्र इथे आता पडायला बघत असतात आणि तेवढ्यातच पूर्णाई म्हणत असतात, बास कर आता, आणि त्यांचा कान पकडत असतात आणि हे बघ असलं काही करायचं नाही आहे आणि जर ती रुसलेली आहे, रागवलेली आहे तर तू असं का वागतोस किंवा अशी काही गोष्टी का करतो ज्यामुळे ती रुसते आणि रागवते. तेव्हा आता अगं पूर्णाई कान सोडणं, अगं पूर्णाई कान सोडणं असंच आता इथे प्रतापराव म्हणत असतात. तेव्हा मात्र एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेव आणि ती म्हणजेच की इथे ती माझी सून आहे, त्यामुळे तू तिला कधीच दुखवायचं नाही आहेस आणि काहीच नाही आहे. तेव्हा आता इथे कल्पनाच्या चेहऱ्यावर लगेचच आनंद पसरलेला असतो आणि ती आनंदात आणि हसताना दिसल्याच्या नंतर मात्र प्रतापरावांना खूप जास्त आनंद होत असतो. करत कारण आता इथे प्रतापरावाने अक्षरशः कान पकडून स्वारी म्हटलेलं असतं. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की लगेचच कल्पना पूर्णाईच्या गळ्यामध्ये पडलेली असते. आता सगळेजण घरातील मंडळी जमा झालेली असतात, संध्याकाळची वेळ असते आणि विमलने सर्वांसाठी चहा आणि कॉफी बनवलेली असते.
खरं तर आता अश्विन मात्र मुद्दामूनच प्रियाला म्हणत असतो, प्रिया तू ठीक आहेस ना, आणि त्यासोबतच तुला कसला त्रास तर होत नाही आहे ना, तुला कोर्टात कसला त्रास नाही ना झाला. त्यावर आता इथे कल्पना म्हणत असते, अरे तिला कसला त्रास होणार आहे आणि तिचा काय संबंध आहे, उलट तिला आनंद झाला असेल, तिचे वडील निर्दोष सुटलेले आहेत म्हणूनच. असं म्हटल्या क्षणी आता इथे मात्र प्रियाला थोडासा रागसुद्धा येत असतो की आता ह्या सगळ्या काही गोष्टी ते तशा पद्धतीने बोलत आहेत. आता मात्र मधुभाऊ निर्दोष सुटलेले असल्या कारणाने सायली मात्र खूपच जास्त आनंदामध्ये असते, तिला खूप जास्त आनंद होत असतो. आणि शेवटी आता जे काही प्रतापराव आहे ते बोलत असतात, फायनली ह्या सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत. तेव्हा आता प्रिया म्हणत असते, ते हरीश काकांच्या खुनामध्ये जरी निर्दोष सुटलेले असले तरीसुद्धा विलास काकांचा खून त्यांनी केलेलाच आहे ना. त्यावर आता इथे जो काही अर्जुन आहे तो बोलत असतो, खरंच तू त्यांना वडील मानतेस का गं, किंवा खरंच तू त्यांच्या बाजूने, की मला तर डाऊटच येतो की तू त्यांच्यासोबत त्यांच्या एवढे दिवस आश्रमामध्ये राहिलेली व्यक्तीसुद्धा एवढा रागराग आणि एवढा तिरस्कार कोणाचा करत असेल हे पाहिल्याच्या नंतर खरंच मला थोडंसं टेन्शनसुद्धा येत आहे. आता मात्र अर्जुनने प्रियाला ह्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता तो बोलत असतो की आता तरी ते निर्दोष सुटलेलेच आहेत आणि एक दिवस असा येईल की ते आता जे काही विलास काका आहेत, विलास काकांच्या खुनाच्या आरोपाखाली सुद्धा ते निर्दोष सुटतील याची खात्री आहे मला. त्यावर आता इकडे प्रतापराव मधुभाऊंना इथे संध्याकाळचं जेवण सगळ्यांसोबत जेवण्यासाठी आग्रह करत असतात. तेव्हा सायलीसुद्धा म्हणत असते, मधुभाऊ प्लीज ऐका ना, नका ना जाऊ तुमच्या तुमच्या खोलीमध्ये, जेवा ना सगळ्यांसोबतच. त्यावर मधुभाऊ बोलत असतात, नाही गं साऊ, मी आहे माझ्या माझ्या खोलीमध्येच ठीक आहे, त्याची काही गरज नाही आहे. तेव्हा आता इथे प्रतापराव त्यासोबत अर्जुनसुद्धा त्यांना बोलत असतात, नाही आजचं जेवण तुम्ही आमच्यासोबतच करायचं आहे. तेव्हा आता अर्जुन त्याच्या त्याच्या खोलीमध्ये फ्रेश होण्यासाठी गेलेला असतो. तर आता सायलीसुद्धा त्याच्या मागे मागे त्याच्या खोलीमध्ये गेलेली असते, त्याला सु तिलासुद्धा फ्रेश होण्याचं व्हायचं असतं. आता मात्र इकडे अर्जुन छान फ्रेश होत असतो, कारण आता संध्याकाळच्या जेवणाची वेळ असते म्हणूनच. आणि तेव्हा अर्जुनकडे पाहता क्षणी तिला खूप जास्त आज भारावून येत असतं, कारण अर्जुनचं हे रूप ती पाहिलेलं असतं. एवढं सुंदर त्याने कोर्टामध्ये हँडल केल्यामुळे त्याचं तिला खूप जास्त कौतुक वाटत असतं. म्हणूनच दाराची कडी लावते आणि हातामध्ये एक गुलाबाचं फूल घेऊन त्याच्यासमोर येत असते. आल्याच्यानंतर त्याला म्हणत असते, ए पलट. असं म्हटल्याच्यानंतर अर्जुन म्हणत असतो, आ त्याला तर काय एका सेकंदासाठी हे सगळं काय चाललेलं आहे ही गोष्टच कळत नाही. आणि तेव्हा पुन्हा एकदा सायली म्हणत असते, ए पलट, आणि अगदी स्टाईलमध्ये ती उभी राहिलेली असते. आणि तेव्हा अर्जुन तिच्याकडे पाहतच पा राहिलेला असतो, काय हे सगळं काही. तेव्हा आता सायली तिच्या तिच्या अंदाजामध्येच बोलत असते आणि ते म्हणजेच की गुलाबाचं फूल हातामध्ये घेऊन सायली या स्टाईलमध्ये उभी असते आणि म्हणत असते, तू मुझसे प्यार तो करेगा ना, मेरा साथ बुढ़ापे में नहीं छोड़ेगा ना. तेव्हा आता अर्जुन हे सगळं काही ऐकत असतो आणि त्यासोबतच तिच्याकडे पाहत असतो आणि तेव्हा इथे तो तिला म्हणत असतो, तू ठीक तर आहेस ना? तेव्हा इथे ती पुन्हा म्हणत असते, नाही मैं बिलकुल भी ठीक नाही हूँ. तेव्हा मात्र इथे आता अर्जुन म्हणत असतो, मग हे सगळं काही काय आहे? तेव्हा आता ती बोलत असते, फक्त मुलांनीच मुलीला प्रपोज करावं आणि मुलीने पायाखालची जमीन अशीच कुरतडावी असं तर नाही ना होऊ शकत, त्यामुळे मी तुला प्रपोज करत आहे. खरंच माझा लग्नावर प्रेमावर कधीच विश्वास नव्हता, पण मी कधीच तुझ्या प्रेमात पडले हे मलाच कळलं नाही. आणि गुलाबाचं फूल देत असते, गुडघ्यावर उभी राहून सायली अर्जुनला प्रपोज करत असते, माझी साथ कधीच सोडू नकोस आणि नेहमी माझ्यासोबत असंच प्रेम करत राहा. मी तुला खूप उशीर केला ओळखायला आणि खरंचच आज कोर्टामध्ये तुझं जे काही रूप पाहिलेलं आहे त्यामुळे मी अगदीच भारावून भांबावून गेलेली आहे. ह्या ह्या सगळ्या सगळ्या काही गोष्टी ते सायली बोलत असते आणि सायलीने हे सगळं काही तिच्या मनातलं व्यक्त केल्याच्या नंतर मात्र अर्जुन तिच्याकडे पाहतच असतो. सायली अशी सुद्धा आहे हे त्याला कळत असतं. ती म्हणत असते, मला माहिती आहे तुम्हाला सायलीच्या फुलांची किती ॲलर्जी आहे, पण तुम्हाला ह्या सायलीची कधी ॲलर्जी होणार तर नाही ना? तुम्ही मला कधी सोडून जाणार तर नाही ना? तेव्हा आता इथे अर्जुन तिच्या हातातलं ते ते गुलाबाचं फूल घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणत असतो, अजिबातच नाही, हे गुलाबाचं फूलसुद्धा मला मान्य आहे आणि सायलीचं प्रेमसुद्धा मला स्वीकारलेलं आहे आणि मी तुला कधीच सोडून कुठेच जाणार नाही किंवा तू सुद्धा माझ्या आयुष्यातून मला सोडून कुठेच जाणार नाही आहेस, असं सुद्धा आता इथे जो अर्जुन आहे तो मात्र इथे सायलीला बोलत असतो. आणि मात्र प्रेक्षकांनो, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे सगळं सगळं काही खूपच रोमॅन्टिक होत असतं, कारण सायलीने फर्स्ट टाईम काहीतरी अर्जुनसाठी इथे केलेलं असतं आणि अर्जुनसुद्धा सायलीचं हे रूप पाहून खूपच जास्त भारावून भांबावून गेलेला असतो. आणि त्याचबरोबर आता ह्या पद्धतीने हा सीन इथे झालेला आहे, त्यामुळे दोघांच्या आयुष्यामध्ये नेमकं कुठलं वादळ येणार आहे, काय होणार आहे जाणून घेऊयात पुढील भागामध्ये. तर प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया मात्र महिपत आणि साक्षीला भेटायला गेलेली असते. तिथे गेल्याच्या नंतर मात्र इथे ती महिपतकडे बोलत असते. तेव्हा आता महिपत बोलत असतात, तुला उडवायला मला शब्दांची गरज नाही, एका बंदुकीच्या गोळीमध्ये सुद्धा मी तुला उडवू शकतो. तेव्हा आता प्रिया म्हणत असते, हो अगदी सेम तसंच करायचं आहे, उडवायचंच आहे, अर्जुनच्या अगदी सगळ्यात जवळच्या व्यक्तीला उडवायचं आहे. आणि तेव्हा साक्षी म्हणत असते, कोणाला उडवायचं आहे नेमकं काय सांगशील का? त्यावरती बोलत असते, नाही त्याची आई, नाही त्याची आजी, तर सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणजेच ती सायली. हो, सायलीलाच बंदुकीच्या गोळीने उडवायचं आहे असं आता प्रिया ह्या सगळ्या गोष्टी ते महिपतला आणि साक्षीला सांगत असते, कारण तिला सायलीचा प्रचंड राग आलेला असतो. सायलीमुळेच तिचा त्या घरामध्ये सतत होणारा अपमान आणि त्यासोबतच तिची तिथे कमी तिला मिळालेली ती वागणूक, ह्या सर्व गोष्टी तिला खूपच जास्त इरिटेट आणि त्रास देत असतात. म्हणूनच तिने आता महिपत आणि त्याचबरोबर इकडे जी काही साक्षी आहे तिच्याकडे जाऊन सायलीला सरळ सरळ उडवण्याचीच धमकी इथे दिलेली असते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुनने छान तयारी केलेली असते, पण त्याला सायली कुठेच भेटत नसते.
त्यामुळे तो सगळं घर शोधलेलं असतं आणि तेवढ्यातच प्रतापरावला येऊन तो धडकतो आणि सायली कुठेच सापडत नाही. त्यावर आता इथे पूर्णाई म्हणत असतात, अरे तुझी बायको नेमकी गेली तरी कुठे? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, नाही ना, ती कुठेच सापडत नाही, काय झालं असेल, सकाळपासून सापडत नाही आहे, त्याचबरोबर तिचा फोन लागत नाही आहे, घरात पण कुठे नाही. तेव्हा मात्र सगळ्यांनाच खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो आणि हे सगळं काही इथे प्रिया बाजूलाच उभी राहून ऐकत असते, पाहत असते. आता मात्र अर्जुन समोर पुन्हा एक आव्हान आलेलं असतं, ते म्हणजेच की सायली नेमकी अशी अचानकच कुठे गायब झाली आणि त्यासोबतच खरंच आता प्रियाने महिपतच्या हाताशी धरून हे सगळं काही केलेलं असेल का? जाणून घेऊयात पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत पाहत राहा ठरलं तर मग. धन्यवाद.